हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ह्याचा ठेचा करून दाखवते. हे मुळ्याच्या शेंगा आहेत, ह्याला मोगरी पण म्हणतात राजस्थानी भाषेमध्ये. आता तुमच्याकडे काय म्हणतात ती मला कमेंट करून सांगा. सगळीकडे वेगळे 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 नाव असतात. लांब असते बघा मुळ्याची शेंग, अशी पातळ लांब असते आणि कवळ्याच आणायच्या, ह्या जास्त निवर आणायच्या नाही. निवर आणल्या की त्या खायला चांगल्या लागत नाही. आता त्याच्यामध्ये ना कांदा घातलाय, थोडा लसूण घातले, शेंगदाणे घातले, थोडी बडीशोप टाकली, चार दाणे जिरे, हिरवी मिरची. आता का हिरवी मिरची टाकायले, मीठ टाकले. हो का. आता हे सगळं मिक्स करून ओबडधोबड वाटून घ्यायचं, जास्त वाटायची नाही. आता ह्याची आपल्याला चटणी तयार करून घ्यायची, पोळी बरोबर भाकरी बरोबर खायला खूप टेस्टी लागते. ह्याला काय फोडणी वगैरे द्यायचं नाही बरं का. आता हे बघा, हे मुळ्याची चटणी छान तयार झाली बरं का. ह्याला फोडणी द्यायची असली तर तडका फोडणी द्या बरं. हे हे टाकू नका कढईमध्ये. ह्याच्यावरून तुम्ही जिरा, मोहरी, हिंग तडका फोडणी द्या. तडका फोडणी दिली तरी पण ही चांगली लागते, पण मी काहीच देणार नाही का मध्ये आतमध्ये मी बडीशोप जिरे टाकले थोडे थोडे. खूप छान लागते, खूप टेस्टी लागते. माझी जर ही मुळ्याची चटणी तुम्हाला, मुळ्याच्या शेंगाची मुळ्याच्या शेंगाची चटणी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही मुळ्याची चटणी कशी वाटली. टिफिनसाठी झटपट होणारी चटणी आहे बरं का. धन्यवाद.